पीएम किसान योजनेचा लाभ कोणाला मिळणार, पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता केव्हा येणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर घरातील एकालाच पीएम किसानचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती शासनाकडून सांगण्यात आलेला आहे. तर पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यानुसार एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले असल्याचं या ठिकाणी प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळं योग्य शेतकऱ्याला या ठिकाणी पीएम किसान योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगलीच मदत होत आहे. योजना सुरू झाली तेव्हा एकत्र कुटुंबातील एकापेक्षा अधिक सदस्याच्या नावावर शेती असणाऱ्यांनाही पीएम किसान योजनेसाठी अर्ज केले होते. त्यानुसार त्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. आता एका कुटुंबातील एकाच पात्र लाभार्थ्यास योजनेचा लाभ देण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात आला आहे. त्यामुळे यापूर्वी लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहावे लागणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पीएम किसान योजना अर्ज करताय पत्नी मुलाचे द्या आधार. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, सातबारा आठ, बँक खाते क्रमांक आवश्यक. आयकर भरणाऱ्यांना बाजूला काढणार. मागील तीन ते पाच वर्षापासून आयकरचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. आता एकोणीसवा हप्ता कधी एकोणीसवा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा केली जात आहे. आता फेब्रुवारी महिन्यात लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यापूर्वी पीएम किसान योजनेअंतर्गत या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांपैकी ज्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही त्यांनी तातडीने ई के वाय सी पूर्ण करावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता यात अपात्र लाभार्थ्यांना योजनेतून वगळणार. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ घेता येणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पीएम किसान योजनेचा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये दिला जाईल आणि तोही आता एकाच शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.